Lagnantr hoil prem या कवितेतील पार्थ आणि काव्या आता एकत्र होणार आहेत. हळूहळू पार्थबद्दल काव्याला काहीतरी वाटत राहणार, कारण ना काव्या खूप विचार करते की आता जे काही झालं ते झालं, आता इथून पुढं आपण आपल्या ताईला दुखवायचं नाही. त्यामुळं ती आता थोडं थोडं पार्थशी चांगलं वागायला सुरुवात करते आणि जीवासुद्धा नंदिनीसोबत चांगलं वागायचा प्रयत्न करत असतो. या चारींना आता एकमेकाबद्दल थोडं ना थोडं काहीतरी वाटायला लागत असतं आणि पार्थ आणि काव्या थोड्याच दिवसात एकत्र होणार आहेत, कारण पार्थ तर काव्यावरती मनापासून जीव लावतात, पण काव्या मात्र तशी करत नव्हती. पण आता काव्याला पण थोडं थोडं पार्थबद्दल जाणवू लागतं की पार्थ आपल्यासाठी खूप करतात, पार्थ आपली खूप काळजी घेतात, आपण खूप काही वाईट वागलो आहे. आणि आता इथून पुढे काव्या थोडी थोडी चांगली वागायला सुरुवात करणार आहे.